ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा करते की
मी अशी प्रतिज्ञा करते की मी या राष्ट्रध्वजाशी आणि तो त्याचे प्रतीक आहे
मी या राष्ट्रध्वजाशी आणि तो त्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी
त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी मी एकनिष्ठ राहीन.
मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती दिधा. सह्याद्रीचा सिंह गरजतो,
सिंह गरजतो, सिंह गरजतो.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला,
साठी झिजला, साठी झिजला.
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही राखितो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र दिनाचा महाराष्ट्र दिनाचा
विजय असो. विजय असो.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
स्वतंत्र भारतामध्ये जी काय प्रांतरचना झाली, या प्रांतरचनेनुसार खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला मराठी माणसांचं राज्य म्हणून घोषित करण्यात आलं. 105 हुतात्म्यांनी याच्यासाठी प्राणाचं बलिदान केलं आणि तेव्हा कुठे गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन राज्य वेगळे होऊन महाराष्ट्र स्वतंत्र राज्य निर्माण झालं. आणि आजचा हा आपल्यासाठी अतिशय अभिमानाचा, आनंदाचा दिवस. राकट देशा, कणखर देशा, पवित्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, असं आपण नेहमी म्हणतो. तर ज्या महाराष्ट्राने आज संपूर्ण भारताला एक आकार देण्याचं काम केलं, आपल्याला माहिती आहे की औद्योगिकदृष्ट्या खऱ्या अर्थाने उत्पन्न देण्याचं देशाला काम केलं असेल तर ते महाराष्ट्र राज्याने. जी काही आर्थिक राजधानी मुंबई आहे, या मुंबईने संपूर्ण देशाला जणू पोसण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही महाराष्ट्र असल्याचा आपल्याला अभिमान आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक थोर नेते होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांनी संपूर्ण भारताची राज्यघटना लिहिली, लता मंगेशकर असतील की ज्या जगामध्ये एक नंबर गायिका म्हणून गणल्या गेल्या, त्याचबरोबर सचिन तेंडुलकर ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो, असे महान विभूती या महाराष्ट्राने दिले. आनंदीबाई जोशी असतील, सावित्रीबाई फुले असतील, हे संपूर्ण या महाराष्ट्राने दिले. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान आहे तो म्हणजे आपण महाराष्ट्र असल्याचा. आणि म्हणून या महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित आपणा सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय दिलीप शेठ भोईर, माजी समाज कल्याण सभापती, यांचं मी शाळेतर्फे धन्यवाद देतो, आभार मानतो. तसेच आपल्या या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शनाताई भोईर, उपसरपंच सुजाताई माने, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या प्रशासक म्हणून चांगलं ज्यांचं काम आहे अशा प्रार्थना भोईर मॅडम, ग्रामविकास अधिकारी सन्माननीय संजयजी पाटील, माजी सरपंच, माजी सदस्य, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, आपले रेशन दुकानदार बाबा संसारी दादा, आमचे आशिषजी माने, या ठिकाणी उपस्थित आपल्या साई क्रीडा मंडळाचे सन्माननीय उपाध्यक्ष अशोकभाई तळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, सर्व अंगणवाडी ताई, त्यांच्या सेविका, मदतनीस, त्याचप्रमाणे आमच्या स्वयंपाकी ताई, आमचे सर्व शिक्षक स्टाफ, या सर्वांचं आजच्या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आभार मानतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाकडे वळायचं आहे.
हिलो मत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे लो.
एक दो. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ प्रतिज्ञा के लिए होशियार. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा करते की, मी अशी प्रतिज्ञा करते की, मी या राष्ट्रध्वजाशी, मी या राष्ट्रध्वजाशी आणि तो त्याचे प्रतीक आहे, आणि तो त्याचे प्रतीक आहे, प्रजासत्ताकाशी, त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी मी एकनिष्ठ राहील, मी एकनिष्ठ राहील. जय हिंद. जय हिंद.
महाराष्ट्र दिनाचा, महाराष्ट्र दिनाचा, महाराष्ट्र दिनाचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा. परेड विश्राम.